A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
ओतूर, तालुका जुन्नर येथील पिंपरी पेंढार गावात चोवीस एप्रिल रोजी भर यात्रेमध्ये महिलेच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र चोरी झाल्याची घटना घडली. या प्रकरणी स्थानिक ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे व पोलिसांच्या तात्काळ कारवाईमुळे परजिल्ह्यातील तिघांच्या टोळीला अटक करण्यात आली असून एकूण चार लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या घटनेनंतर ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहुजी थाटे यांना ग्रामस्थांनी माहिती दिली. त्यांनी त्वरित पोलीस स्टाफ पाठवून काही संशयित महिला व पुरुषांना ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र अधिक तपासात त्यांनी आपली नावे सुरेश गौतम चव्हाण, योगिता गणेश पवार, माया दुर्वेश पवार, राहणार इमामपूर, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर अशी चाल सांगितले. तक्रारदार महिलेच्या मते चोरीस गेलेले मंगळसूत्र दीड तोळे वजनाचे असून त्याची किंमत अंदाजे एक लाख साठ हजार रुपये आहे. या प्रकरणी ओतूर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपींना जुन्नर न्यायालयात हजर केले असता तीन दिवसांची पोलीस कोठडी मिळाली. या दरम्यान पोलिसांनी त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली मारुती अल्टो एम एच वीस ए जी ब्याण्णव शून्य सहा, अंदाजे किंमत दोन लाख पन्नास हजार रुपये आणि चोरीला गेलेले मंगळसूत्र असा एकूण चार लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही यशस्वी कारवाई माननीय पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रवींद्र चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर, ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहुजी थोटे यांच्या मार्गदर्शनाखाली police head Dinesh Sable, Suresh Genje, Namdev Bambale, Mahesh Pathare, Bharat Suryavanshi, Dhananjay Palve, constable Jyotiram Pawar, Vishwas Kedari तसेच पोलीस मित्र शंकर अहिनवे व सचिन पानसरे यांनी केले. पुढील तपास पोलीस हेड दिनेश साबळे व महिला पोलीस अंमलदार मयुरी खोसे करत आहेत.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.